hatkanagale Loksabha मतदारसंघातून मविआ कडून लढण्यासाठी माजी आमदार satyajit patil sarudkar यांनी सकारात्मकता दर्शवली आहे. पक्षाकडून विचारणा झाल्यावर त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना तसे याआधीच कळविले आहे. ठाकरे यांनी देखील उमेदवारीसाठी हिरवा कंदील दाखवला आहे. यावर पक्षाकडून रात्री अपरात्री किंबहुना केव्हाही लढण्याबाबतचा निरोप आल्यास लोकसभा निवडणुकीत ताकदीने उतरणार असल्याचे सूतोवाच पाटील यांनी केले आहे. तथापि शिवसेना ठाकरे गटातील नेत्यांमध्ये स्वाभिमानीचे माजी खासदार राजू शेट्टी यांच्याप्रती सहानुभूती व्यक्त करणारा एक विचारप्रवाह आहे. त्याला कोल्हापुरातील महाविकास आघाडीच्या बड्या नेत्याची भक्कम साथ मिळत असल्याने मविआच्या हातकणंगलेतील उमेदवारीचे सूप तळ्यात मळ्यात वाजताना दिसते, ही वस्तुस्थिती आहे. साहजिकच राजू शेट्टी यांचा एकला चलो रे आत्मविश्वास दुणावत चालला आहे. चर्चित शक्तीपीठ मार्गातील भूसंपादनाच्या मुद्द्यावरून टीकेचे बाण सोडून महाविकास आघाडीला घायाळ करणाऱ्या राजू शेट्टी यांना लोकसभा निवडणुकीत त्याच मविआचा बाहेरून पाठिंबा हवा आहे. त्यांचा हा दुटप्पीपणा मविआच्या दुसऱ्या, तिसऱ्या फळीतील नेते आणि कार्यकर्त्यांना रुचताना दिसत नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.